नमस्कार माझे सर्व शेतकरी मंडळीला तर आज तारीख आहे चौदा अकरा दोन हजार पंचवीस तर आज बघणार आहे आपण आजचा माका बाजार भाव तर शंभर ते दीडशे गाडींची मार्केट मध्ये आवक दिसून येत आहे तर चला तुम्हाला दाखवतो आजचा माका बाजार भाव काय आहे ते रुपये

काका काय भाव गेली माका सोळा एक्क्याऐंशी सोळा एक्क्याऐंशी कुठले तुम्ही कोळगाव किती दिवस काढून ते पाच सहा दिवस झाले पाच सहा दिवस झाले आठ दिवस काय काय गेला गेले माका सोळाशे सोळाशे रुपये कुठले तुम्ही पिंपळगाव किती दिवस झाले काढून काल काढले आज आणले कुठले बियाण होत आठवण का अडवंट सातशे एक्कावन लागवड बिघड धरून काय खर्च आला होता लागवड खाती धरून काय खर्च आला एक आला पंचवीस काय भाव गेले दादा माका पंधरा सहासठ कुठले तुम्ही का गेले एक चार बऱ्याच या काय छप्पा साताय पंचावन्न छप्पन सहा छप्पन्न एक छप्पन्न सोळा सत्तावन अठ सात सोळा एकशे यासाठी एक सोळा एकशे काय भाऊ गेले सोळा पाव सोळा पावून कुठले तुम्ही सर किती दिवस झाले माका काढून दोन तीन दिवस झाले दोन तीन दिवस किती बाकी अजून का आवडली किती पन्नास साठ किल्ट पन्नास साठ टाका काय भाऊ गेली पंधराशे पन्नास कुठले तुम्ही निमगाम वाट किती बाकी अजून किती दिवस झाले बिल चौदाशे चौदाशे पंचावन्न कुठले तुम्ही सुखी किती दिवस झाले दोन दिवस किती बाकी आहे काय वाहू गेले काका माका सतरा ऐंशी कुठलं आहे तुम्ही सुखी गणेशपूर सुकी किती दिवस झाले माका काढून आठ दहा दिवस कुठलं बियाण होत नवीन याचे किती बाकी माका अजून दोन ट्रॉल दोन रॉले वाळले चांगले काका काय वाहू गेले माका सोळाशे सत्तावीस सोळा सत्तावीस कुठले तुम्ही नाही किती दिवस झाले माका काढून आठ दिवस आठ दिवस कुठलं बियाण आडवं आडवंट आडवंट काय आडवंट काय किती बाकी अजून पावणे सोहळा पाहुणे सोळा कुठले तुम्ही कुठले आडगाव किती दिवस झाले माका काढून चार दिवस चार दिवस किती बाकी आहे अजून पाडेजी बाकी राहत